त्यांनी एवढं केलं की महाराष्ट्रात विरोधी पक्ष देखील राहू नये याचा बंदोबस्त देखील झालेला आहे त्यांच्याकडून. त्यामुळं मी एवढंच त्यांना सांगेन की आता सरकार दोन चार दिवसात त्यांचं सरकार बनल. त्यांना शुभेच्छा आहेत की त्यांनी कुणीही सरकार राज्य करावं, शेतकऱ्यांचं, युवकांचं, महिलांचं जेवढे हित करता येतील, महाराष्ट्र राज्य हे देशात एक नंबर यावं यासाठी आमच्या पक्षाच्या त्यांना महायुतीला शुभेच्छा आहेत.
पण मुख्यमंत्री काय होत नाही? सगळे एवढे ताकदवान, त्यांनी त्यांचं कर्तृत्व दाखवलेलं आहे. असं एकही नेता निवडायला भाजपच्या श्रेष्ठींना वेळ का लागतो?
महाराष्ट्राचा महाराष्ट्राच्या नेत्याला नेहमी दिल्लीवाले योग्य लेवलनंच हे करतात. दिल्ली ही ज सांभाळून हाताळते महाराष्ट्रातील जनतेला. हा इतिहास आहे दीडशे वर्षाचा. त्यामुळे दिल्लीकरांनी योग्य ते निर्णय घेतील त्यांच्या महाराष्ट्राबद्दल. आज सध्याला आम्ही त्या रोलमध्ये नाही की कुणी सी एम व्हावं आणि कुणी काय व्हावं. आम्ही काय महायुतीचा घटक पक्ष नाही. त्यामुळं आम्ही जास्त आमच्या आमच्या लेवलनंच आपण डायलॉग केला पाहिजे ह्या मताचा मी आहे. आमचं पहिलं आहे की राष्ट्रीय समाज पक्षाचं संघटन देश लेवलला कसं वाढलं पाहिजे, एकटा चलोरो स्वतःच्या ताकदीवर आपण दिल्लीला कसं पोचलं पाहिजे आणि स्वाभिमानानं सन्मानानं गेलं पाहिजे, ही भूमिका घेऊन आम्ही दिल्लीची वाटचाल चालू ठेवली.
जानकर साहेब सत्त्याण्णव जागा लढले, एकही जागा आली नाही.
हां,
एक जी महायुतीचा पाठिंबा होता तेवढी एकच जागा आली. काय नक्की गोंधळ झालाय?
नाही, माझी एक जागा महायुतीला आम्हाला पाठिंबा दिला नसता तरी ती येत होती. महायुतीला तिथं कोण कॅन्डिडेट नाही, त्यांनी दिल्ली सपोर्ट दिला, ठीक आहे. बाकी ठिकाणी बऱ्याच माझा पाथरीचा उमेदवार थोड्या मतात गेलेला आहे आणि बा बहुतांशी ठिकाणी माझ्याच पक्षाच्या कॅन्डिडेटला अक्कलकोटला जिथं त्याचं मतदान आहे तिथं शून्य मतदान आहे. ई व्ही एमबद्दल लोकशाही घातक घालायचं षडयंत्र जे चालू केलं आहे राज्यकर्त्यांनी, त्याबद्दल ई व्ही एमबद्दल माझा ह्यांना आहे. आणि राष्ट्रीय समाज पक्ष देशभर निषेधाचं आंदोलन आम्ही ई व्ही एमच्या विरोधात करणार आहे, हे आम्ही फायनल केलेलं आहे. आता
पण विरोधक जर या सगळ्या आंदोलनामध्ये तुमच्या सोबत असतील तर तुम्ही एकत्र होऊन
आम्ही काही मिनिमम प्रोग्रामशी जर ते आले तर welcome आहे त्यांचं. काँग्रेसचं, राष्ट्रवादी, ज्या ज्या ज्यांना शक्य आहे त्यांना आम्ही अखिलेश यादव असतील, लालू प्रसाद असतील, सारे सर्वांना देखील त्यांचं welcome करू. आम्ही आम्ही आमची भूमिका घेऊन जाणार आहे की ई व्ही एममुळं या देशाची लोकशाही धोक्यात आलेली आहे आणि त्याला जिम्मेदार हे विद्यमान केंद्र आणि राज्य सरकार बनू पाहत आहे. त्याला ते आमच्याबद्दल आमची E V M hack करता येतं. I am also the engineer, I know that. E V M hack करता येतं, सर्व हॅक करता येतं, प्लेन हॅक करता येतं, फ्लॅग हँकर हॅक करता येतं, आणि हे करता येत नाही का. त्यामुळं लोकशाही जर जिवंतच ठेवायची असेल तर त्यांनी काय करावं, बॅलेटच्या माध्यमातून लोकशाही आणावी. आम्ही त्यांचं स्वागत करू, केंद्राचं आणि राज्य सरकारचं.
सुर ह्या ज्या मशीन्स आहेत त्या सुरतवरून आल्याचा आरोप केला जातोय.
हां, हो, माजी मुख्य निवडणूक अधिकारी सत्यनीला ना ना नीला नारायण ह्या इलेक्शन कमिशनर ऑफ इंडिया महाराष्ट्राच्या कमिशनर होत्या.
त्यांच्या बोलण्याला अर्थ आहे आणि त्या साऱ्या सुरतवरूनच बॅगा का आल्या? सातारा जिल्ह्यामध्ये एकच मतदान एका तीन उमेदवाराला समान मतदान कसं पडतं? हे काय भानगड आहे? गौड बंगाल आहे. आम्ही मोबाईल घेतला तर मोबाईलवरून आपल्याला कळतं ना ते. त्यामुळं आमचं म्हणणं आहे, जर लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर ई व्ही एम बॅन करा. सुप्रीम कोर्ट त्यांचा आहे, इलेक्शन कमिशनर त्यांचा आहे, लोकशाहीच्या चारही स्तंभ, मीडियासुद्धा त्यांचा आहे, इंडस्ट्रियल फॅक्टरीसुद्धा त्यांच्या आहेत. त्यामुळे या चारही स्तंभावर जर त्यांचं अधिराज्य असेल तर ही लोकशाही नाही. It is not democracy. ह्याला डेमोक्रसी म्हणताच येणार नाही. त्यामुळं आम्ही ई व्ही एम बॅन झालं पाहिजे ही आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाची देशभर मागणी घेऊन आम्ही जाणार आहे राज्या राज्यात.
जानकर साहेब, एक मुद्दा आहे, या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात पैसा वाटला गेला. आता एवढा पैसा वाटूनही लोकांनी ज्यांनी संघटनात्मक कामं केली, बाळासाहेब थोरात असो, सहकाराचं जाळं विणलं, कारखाने काढले, शैक्षणिक संस्था काढल्या, असे नेते पडले. मात्र मोठ्या प्रमाणात बक्कळ पैसा वाटला असा जो आरोप होतोय, तर भविष्यामध्ये कोणत्याही नेत्याला निवडणूक लढायची असेल तर उद्योगपतींना शरण जावं लागेल.
ह्यासाठी काय करलो आम्ही जनतेच्या दारात जाणार, जनतेला म्हणणार न विकणारा समाज बनला तर न विकणारा नेता तयार होईल. तुम्ही जर गावात विकत असाल तर दिल्लीत आणि बॉम्बेत बसून पॉलिसी ठरणार नाही. तुम्ही पाच हजार आणि तीन हजारच तुमच्या कामाची मित्तत होणार आहे. आज एका मताला दहा हजार रुपये घेतलेत, एका मताला पाच हजार, एका मताला तीन हजार. त्या मतदारसंघात कितीही जनतेचं काम करू द्या, वैयक्तिक ज्यावेळेस शेवटच्या वेळेस जर पाच हजार रुपये दिलं तर आम्ही तुम्हाला मतदान देऊ. म्हणजे कसली आयडिओलॉजी आणि कसली लोकशाही राहिली? लोकशाहीचा खून करण्याचं काम झालेलं आहे. भारतातल्या या उद्योगपतींना अमाप पैसा देण्याची भूमिका घेतलेली आहे आणि ते माध्यमातून ह्यांची ही सूज आहे, ह्याचा विजय आहे तो सूज आहे, असली विजय नाही. एक दिवस ह्याचा जनता देखील कलेरोट केल्याशिवाय राहणार नाही. पण आपल्या माध्यमातून तमाम महारा भारतातल्या जनतेला विनंती करतो की तुम्ही न विकणारे बना. विकले गेले ना पाच दोन आणि तीन हजारात तर तुमचा सन्मान हा विकत घेणार आणि तुम्हाला नुसतं वर करी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहेत. म्हणून केंद्र असू द्या किंवा राज्य सरकार असू द्या, हे फार चांगलं नाही. लोकांचं वोट घ्यायचं, धनशक्तीच्या माध्यमातून सत्ता घ्यायची आणि सत्तेच्या माध्यमातून धन कमवायचं, हे विद्यमान सरकारचा धंदा चालू झालेला आहे.
एक तुमचा एकच आमदार आहे, तो महायुतीच्या जवळ तुम्ही पाठवलाय का? काय त्याचं उपचार केलं जातं?
नाही, पाठवलं वगैरे मी कुणाला पाठवत नाही. मी असं आतलं आणि बाहेरचं मी स्पष्ट वक्ता आहे, मी कधी पाठवत नाही. आता एक दोन आमदार असेल त्या पक्षांची अवस्था तुम्हाला माहीत आहे, शिफ्टी बी झाकता येत नाही, शरीर बी झाकता येत नाही, अशी अवस्था असते. म्हणूनसाठी ते आमदार आज सध्याला तर माझ्याबरोबर आहेत. ॲथॉन्टिक काय मला तुम्ही जर माहिती मला दिली तर ती मग विचार करू त्याच्यावर, परंतु आज सध्याला ते माझ्या बी फॉर्म निवडून आलेत आणि खातं लायसन महादेव जानकरचं आहे. त्यामुळं त्यांच्याबद्दल आणि ज्यावेळेस तुम्ही म्हणता चला असं तर पार्लमेंटरी बोर्डात चर्चा होईल याच्याबद्दल राष्ट्रीय समाज पक्षाच्या, आणि त्यांच्या योग्य काय ती डिसिजन घ्यायचं ते ठरवलं जाईल.
मधल्या काळात पक्ष पळवले होते, सगळे आमदार पळवले होते, एकच आमदार आहे, उद्या दुट्टे साहेब तुमच्या पक्षावर दावा सांगा ते.
हां, एक लक्षात ठेवा, नाही ते पक्षावर डावलं, कारण मी पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष संस्थापक आहे आणि टेक्निक टेक्निकली बाब्या साऱ्या माझ्याकडे आहेत.
पवार पण होते,
टेक्निकली पवार पवार साहेब होते, पण पवार साहेबाकडे टेक्निकल बाबी नव्हत्या.
शरद पवार पण होते.
टेक्निकल बाबी गरजेकडे होत्या आणि गरजेने ती अजितदादाला दिल्या त्या, त्या काय मी दिल्या नाही त्या. त्यामुळं ती पॉवर ऑफ अथॉरिटी राष्ट्रीय समाज पक्षाची माझ्याकडे आहे आणि तसं काय होणार नाही. हा, मी फार शाणा आहे त्या गोष्टीच्या. मी साऱ्या मी माझ्या कार्यकर्ते जनरल सेक्रेटरी माझ्यावर आहेत आता, त्यांच्याजवळ देखील मी विश्वास ठेवत नाही. सह्या मी स्वतःच करतो, ए बी फॉर्मच्या सह्या माझ्याच आहेत आणि माझा अकाउंट देखील देशातलं माझ्याच नावावर ठेवलं आहे. पवार साहेबांनी तसं नसेल केलं. त्यामुळे मी ह्या साऱ्या गोष्टीच्या ठेसा लागलेल्या पाहिल्या त्या. त्यामुळे राष्ट्रीय समाज पक्षाचा फाउंडर प्रेसिडेंट महादेव जानकर असेल आणि एक आमदार गेला म्हणून पक्ष घेऊन जाऊ शकत नाही, त्याची काळजी घेतली जाईल.
म्हणजे तुम्ही ठाकरे आणि पवारांकडे शिकले आहात.
मी पवार साहेबांपेक्षा ठाकरे माझ्यापेक्षा मोठे नेते आहेत, त्यांच्या अगोदरच मी शिकलोय. मी काशीरामच्या तालमीत वाढलेलो आहे. काशीरामच्या वेळी देखील असं घडलं होतं, काशीरामनी पक्ष काढला होता तेव्हा दुसरी बहुजन समाज पार्टी काढली होती, पण त्यांना देखील अपयश आलं नाही. त्या तालमीत शिकल्यामुळं मी वस्तादलेला म्हणजे तेल लावलेला पैलवान आहे, त्याची काही काळजी करायचं का काम नाही.